श्री स्वामी समर्थ. शाकंभरी नवरात्र याबद्दलची आपण आज माहिती घेणार आहोत, हे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या थंबनेलवरून समजलं असेलच. शाकंभरी नवरात्र हा उत्सव निसर्ग, अन्न आणि स्त्री शक्तीचा एक अनोखा संगम आहे. हिंदू संस्कृतीमध्ये या उत्सवाला आध्यात्मिक आणि वैज्ञानिक अशा दोन्हीही दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार जेव्हा पृथ्वीवरती भीषण दुष्काळ पडला होता तेव्हा देवीनं आपल्या शरीरामधून विविध भाज्या आणि फळं निर्माण करून जगाची भूक भागवली होती. म्हणून शाकंभरी नवरात्र हे अन्नाचं महत्त्व अधोरेखित करते. घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासू नये यासाठी ही पूजा केली जाते. यासोबतच शाकंभरी देवीला वनस्पतींची देवी असं देखील म्हटलं जातं. या उत्सवामध्ये झाडं, वेली, पालेभाज्या यांची पूजा केली जाते. आपल्याला निसर्गाचं रक्षण करण्याचा आणि पर्यावरणाचा आदर करण्याचा संदेश ही नवरात्र देत असते. यासोबतच आजच्या काळामध्ये वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवरती आपण या उत्सवाचं महत्त्व जपलं पाहिजे. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये शाकंभरी नवरात्रोत्सव तुम्हाला कशा पद्धतीनं साजरी करायचा आहे, त्यासाठी कोणते मंत्रोच्चार करायचे आहेत आणि तुम्ही ही शाकंभरी नवरात्रोत्सवाची पूजा घरच्या घरी कशा पद्धतीनं करू शकता, अशा सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. हा नवरात्रोत्सव पौष महिन्यामध्ये येतो. थंडीच्या या दिवसामध्ये बाजारामध्ये ताज्या पालेभाज्यांची मोठी आवक असते. शाकंभरी नवरात्रीच्या निमित्तानं नऊ दिवस आपण आहारामध्ये विविध भाज्यांचा समावेश करायचा असतो. विज्ञानाच्या दृष्टीनं हिरव्या पालेभाज्यांमध्ये जीवनसत्व आणि खनिज ही शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करत असतात. यासोबतच या काळामध्ये अन्नदान आणि शाकदान म्हणजेच भाज्यांचं दान करण्याचं मोठं महत्त्व आहे. स्वतःच्या गरजा भागवताना आपण समाजामधील गरजू घटकांना देखील अन्न मिळवून देणं ही या उत्सवाचा मूळ शिकवण आहे. शाकंभरी देवी ही पालनपोषण करणारी माता आहे. ज्याप्रमाणे ती सृष्टीचं भरणपोषण करते त्याप्रमाणे कुटुंबाचं पालनपोषण करणाऱ्या स्त्रियांचं रूप या देवीमध्ये पाहिलं जातं. त्यामुळे हा उत्सव स्त्रीशक्तीच्या कर्तृत्वाचा आणि दातृत्वाचा सन्मान करणारा आहे. थोडक्यात म्हणायचं गेलं तर शाकंभरी नवरात्र म्हणजे केवळ उपवास किंवा पूजा नाही, तर ती निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारी एक पद्धत आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म या उक्तीनुसार आपल्याला ही नवरात्रोत्सव साजरी करायची आहे. हिंदू पंचांगानुसार हे नवरात्र पौष शुद्ध अष्टमीला सुरू होतं आणि पौष पौर्णिमेला समाप्त होतं. यंदाच्या वर्षी शाकंभरी नवरात्रीचीही प्रारंभ अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला म्हणजेच रविवारी होणार आहे आणि याची समाप्ती ही तीन जानेवारी दोन हजार सव्वीस शनिवारी होणार आहे.
पौराणिक कथेनुसार पृथ्वीवरती एकदा भीषण दुष्काळ पडला आणि शंभर वर्ष पाऊसही पडला नाही. त्यामुळं पाण्याचे साठे आटले आणि वनस्पती नष्ट झाल्या. ऋषीमुनी आणि मानवांनी देवाची प्रार्थना केली तेव्हा देवीनं अनंत डोळे असलेल्या रूपामध्ये अवतार घेतला, म्हणून आपण तिला शताक्षी असं देखील म्हणतो. आणि नऊ दिवस अश्रू ढाळले, ज्यामुळे नद्या वाहू लागल्या. त्यानंतर देवीनं आपल्या शरीरामधून विविध प्रकारच्या वनस्पती, पालेभाज्या आणि फळे निर्माण केली, जेणेकरून या जगाची भूक मिटेल. शाक म्हणजे वनस्पती किंवा भाज्या आणि भरी म्हणजे भरण आणि पोषण करणारी, म्हणून तिला शाकंभरी असं नाव पडलं. यासाठी शारदीय नवरात्रीप्रमाणेच अनेक ठिकाणी या दिवशी घटाची स्थापना केली जाते. या उत्सवाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे देवीला विविध प्रकारच्या ताज्या पालेभाज्या, फळभाज्या आणि फळांनी सजवलं जातं. याला शाकंभरी उत्सव म्हणतात. पूजेच्या ठिकाणी विविध प्रकारची धान्य पेरली जातात आणि नऊ दिवसात त्याचे अंकुर कसे येतात याचं निरीक्षण देखील करायचं असतं. देवीला दररोज वेगवेगळ्या भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो आणि शेवटच्या दिवशी आपण साठ ते सत्तर प्रकारच्या भाज्यांची एकत्र मिसळ किंवा भाजी करून त्याचा प्रसाद वाटायचा असतो. हा उत्सव पर्यावरण आणि निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. या काळामध्ये जास्तीत जास्त पालेभाज्यांचं सेवन करणं देखील आरोग्यदायी मानलं जातं. यासाठी तुम्हाला जर मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी देखील अन्नपूर्णा देवीची अथवा शाकंभरी देवीची पूजा करू शकता. तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे त्याचा विधी आता पुढं जाणून घ्या. पूजेच्या आदल्या दिवशी तुम्हाला घर आणि देवघर स्वच्छ करून ठेवायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात तिथं रांगोळी काढून चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे आणि त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. पाटावरती तुम्ही देवीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही जर घट बसवणार असाल तर तांब्याच्या कलशामध्ये पाणी, सुपारी, नाणे आणि आंब्याची पाने ठेवून त्यावरती नारळ ठेवा. देवीच्या समोर धान्याची पेरणी करून एका मातीच्या पात्रामध्ये करायची. यासोबतच शाकंभरी पूजेचं सर्वात महत्त्वाचं अंग म्हणजे भाज्यांची आरास. देवीच्या मूर्तीभोवती तुम्ही घरामधील विविध प्रकारच्या पालेभाज्या जसे की मेथी, पालक, कोथिंबीर आणि फळभाज्या म्हणजे वांगी, दुधी भोपळा, कोबी, गाजर यांची आकर्षक पद्धतीनं मांडणी करायची आहे. आणि शक्य असेल तर आपल्या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये दिसतंय तशा पद्धतीनं तुम्हाला भाज्यांचा हार देखील अर्पण करायला झालं तरीही उत्तम. आता ह्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर करायचं आहे ते म्हणजे आचमन आणि संकल्प. हातामध्ये पाणी घेऊन पूजेचा संकल्प करून मी माझ्या घराच्या सुखासाठी आणि शांतीसाठी व अन्नाची कमतरता भासू नये म्हणून शाकंभरी देवीची पूजा करत आहे असा संकल्प घ्यायचा आहे. यानंतर देवीच्या मूर्तीवरती दूध आणि पाण्याचा अभिषेक करून आपल्याला त्या फोटोला किंवा प्रतिमेला ओल्या कापडानं पुसून घ्यायचं आहे. यानंतर देवीला हळद, कुंकू, अक्षता आणि फुले अर्पण करून देवीला लाल रंगाची फुले विशेष प्रिय आहेत ती देखील अर्पण करायची आहेत.
शाकंभरी नवरात्रीमध्ये अन्नाचं महत्त्व हे जास्त असतं, त्यामुळं दररोज शुद्ध आणि सात्विक अन्नाचा नैवेद्य अवश्य दाखवा. शेवटच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेला विविध भाज्या एकत्र करून केलेली भाजी म्हणजेच ज्याला आपण मिसळ भाजी असं म्हणतो ती आणि भाकरी किंवा पुरणपोळीचा नैवेद्य देण्याची आपल्याकडे जी प्रथा आहे त्याचा नैवेद्य आपण शाकंभरी देवीला अर्पण करून मग त्याचा प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. पूजा पूर्ण झाल्यानंतर देवीची आरती करायची आहे आणि बाकी कोणताही मंत्र जर तुम्हाला शक्य झाला नाही तरी ओम ह्रीम श्रीम क्लीम भगवते शाकंभरे नमः या मंत्राचा तरी अवश्य जप करायचा आहे. तुम्ही जेव्हा हे मंत्र म्हणणार आहात त्यावेळी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी आंघोळ केल्यानंतरच तुम्हाला पूजेच्या वेळी या मंत्रांचा जप करायचा आहे. शक्य असेल तर तुम्हाला स्फटिक किंवा रुद्राक्षाच्या माळेवरती एकशे आठ वेळा हा जप करा. लोकरीचं किंवा कुशाचं आसन यासाठी वापरणं हे अतिशय उत्तम होईल आणि जप पूर्ण झाल्यानंतर देवीला एखाद्या फळाचा किंवा पालेभाजीचा नैवेद्य अवश्य अर्पण करा. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे मंत्रोच्चार परिपूर्ण अशा पद्धतीनं करून शाकंभरी नवरात्रोत्सव अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरी करू शकता. आपली दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेलच तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.